श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आजच मनी प्लांटमध्ये ही एक वस्तू ठेवा, घरात पैसाच पैसा बरसेल. मित्रांनो, money plant बहुतेक घरात सापडेल, पण माहिती अभावी लोकांना या प्लांटचा लाभ घेता येत नाही. मनी प्लांटमध्ये साक्षात धनाची देवी जगत लक्ष्मी आपला वास करते. तुम्हाला सांगू इच्छिते, जो व्यक्ती या मनी प्लांटची योग्य पद्धतीने काळजीपूर्वक देखभाल करतो त्याच्या घरामध्ये कधी धनाची धान्याची कमी होत नाही. आपण मनी प्लांटमध्ये कोणती वस्तू ठेवल्याने घरामध्ये बक्कल पैसा येत राहतो, money plant कोणत्या दिशेला ठेवल्याने घराची प्रगती हे लवकर होते, कोणते नियम मनी प्लांटबद्दल पाळले पाहिजे ते आज आपण पाहणार आहोत. हिरवेगार money plant असेल तर अशा घरात कधीच धनाची कमतरता भासत नाही. चहूबाजूंनी पैशाची आवक वाढेल. म्हणून आपण मनी प्लांटचे छोटेसे उपाय आपण जाणून घेणार आहोत. money plant हा शुक्राशी संबंधित मानला जातो, जो सुख, समृद्धी, जीवनातील प्रगती, प्रसिद्धी इत्यादींचा कारक आहे. घरामध्ये योग्य दिशेला money plant असल्यास शुक्र देखील प्रसन्न होतो. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की घरात money plant ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि संपत्ती वाढते. तसेच पाने जितकी हिरवी असतील तितकी आपल्या घरात फायदा मिळतो. पण वास्तूमध्ये हे रोप लावण्यासाठी काही नियमही देण्यात आले आहे. त्या नियमांची काळजी न घेतल्यास संपत्ती वाढण्याऐवजी आर्थिक संकटाला सामोरे जावे लागू शकते. घरात money plant लावले तर फायदा होत नसल्याची तक्रार करणारे अनेक जण आहेत. जर तुमच्याही तक्रार असेल तर money plant लावण्याचा फायदा का मिळत नाही असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. वास्तुशास्त्रानुसार घरात money plant लावणे शुभ मानले जाते. तुम्ही मनी प्लांटचा पुरेपूर फायदा कसा घेऊ शकतो ते जाणून घेऊया. तसेच त्यामध्ये कोणती वस्तू टाकल्याने घरात धन वाढते. नावाप्रमाणेच money plant म्हणजे पैशाचे झाड आहे. ही वनस्पती जितकी हिरवी आहे तितकीच घरात श्रीमंतीचे आगमन वेगवान होते. पाने फिकट होणे किंवा पांढरे होणे चांगले मानले जात नाही. जमिनीवर उगवणारी वेल ही दोषकारक मानली जाते. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. S A Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्याच्या जीवनात कधीही धनधान्याची कमतरता होणार नाही असे मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, मनी प्लांटच्या झाडांवर पैसा खर्च होत नाही, पण एखादं रोप लावून घरात पैसा आला तर नक्कीच ते प्रत्येकाला लावावेसे वाटेल आणि आजकाल ते होत आहे. money plant तुम्ही पाहिलेच असेल, आजकाल अनेकांच्या घरात हे रोप पाहायला मिळतं. असं मानलं जातं की हे रोप घरात लावल्याने लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवता येतो आणि कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही.
मनी प्लांटचे रोप घराच्या आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेचा स्वामी गणेश आणि शुक्रग्रह हे आहे. गणेश सर्व संकटे आणि अडथळे दूर करतात आणि शुक्र घरामध्ये धनसमृद्धी आणि सन्मान वाढवतात. म्हणूनच हे लक्षात ठेवा की हे रोप घराच्या आत आग्नेय दिशेला लावा, घराबाहेर लावू नका. असे केल्याने घरात पैशाची कमतरता भासत नाही आणि सर्व अडथळेही दूर होतात. घरामध्ये नेहमी money plant दुसऱ्याचे चोरून गुपचूप करून आणून लावले पाहिजे. हे खरंच खूप शुभ परिणाम देते. एखाद्याचे धनश्रीमंत अफाट धनसंपत्ती असलेल्या व्यक्तीकडून ते चोरून आणावे, त्यामुळे आपली संपत्ती हे त्याच्याप्रमाणे वाढत जाते. money plant सर पाण्यात लावले असेल तर त्या मुळांना कधीही कोणा दुसऱ्याच्या नजरेत येऊ देऊ नये. जर तुम्ही काचेच्या अथवा प्लास्टिकच्या बाल्टीमध्ये ते लावून टाकले असेल तर त्या बाल्टीला कोणत्या तरी एखाद्या कपड्याचा आवर घालून झाकून ठेवा. त्यावर लाल रिबीन बांधून घ्यावी, जेणेकरून त्यामुळे त्याचे जे मूळ आहे ते लपले जातील. असे बांधल्याने त्या मनी प्लांटची शक्ती हे कित्येक पटीने अधिक वाढत जाते. त्यामुळे मनी प्लांटवर वास्तुशास्त्राच्या अनुसार या लाल देखणीला बांधण्याचा सल्ला दिला जातो. money plant घरातील सुख समृद्धी टिकवून देव ठेवण्यासाठी money plant नक्की लावला जातो. मनी प्लांटमध्ये दोन चमचे कच्चे दूध टाकल्याने money plant अजून खुलून दिसते. त्याला पाणी घालताना ते पाणी पिण्याचे सुद्धा आणि ते अशुद्ध असावे असे नाही. त्याचे जे पाणी आहे ते पाण्यामध्ये तुम्ही बटाट्याचा रससुद्धा घालू शकता. त्यामुळे money plant हे चांगलेच बहरते. मनी प्लांटची काळजी कमी घ्यावी लागते. money plant कमी पाणी, कमी सूर्य आणि कमी जागेत चांगले वाढते. money plant वर्षभर हिरवे राहते. money plant लावताना काही गोष्टी या लक्षात ठेवाव्या लागतात. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट्स उत्तर दिशेला लावता येतात. स्वयंपाकघरात वास्तुत्व त्वतानुसार रोप ठेवायचे असेल तर ते आग्नेय दिशेला नक्कीच ठेवा. money plant कधीही उत्तर पूर्व दिशेच्या मध्यभागी लावू नये. ही दिशा खूप शुभ मानली जाते, परंतु या दिशेचा स्वामी हे गुरु आहे आणि money plant शुक्राशी संबंधित आहे. गुरु आणि शुक्र यांच्यातील नकारात्मक संबंधामुळे घराच्या या दिशेला लावल्याने money plant आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. money plant खरेदी करू नका किंवा करून घरी लावा किंवा मग चोरून आणणे योग्य मानले जाते. आपण आपली संपत्ती हे वाढते. मनी प्लांटची पाने सुकत असतील तर ती ताबडतोब काढून टाकावी आणि वेल जमिनीला स्पर्श होणार नाही याचीही काळजी घ्यावी. त्याऐवजी दोरी बांधून वेल हे गुढाळा आणि मनी प्लांटवरच्या दिशेला जाईल अशा पद्धतीने दोरी बांधून घ्या.
वेल वाढल्याने संपत्ती आणि समृद्धी मिळते आणि करिअरमध्ये प्रगती होते. मनी प्लांटची वेल जमिनीवर राहिल्यास आर्थिक नुकसान सहन करावा लागतो आणि समुद्री समुद्र समृद्धीमध्ये अडथळा निर्माण होतो. मनी प्लांटचा पुरेपूर फायदा जर घ्यायचा असेल तर मनी प्लांटमध्ये कोणतीही वस्तू आहे जे टाकल्याने तुमच्या घरात धनाची कधीही कमतरता भासणार नाही. मनी प्लांटमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असे समजले जाते. त्यामुळे मनी प्लांटमध्ये देखील तुम्ही एक रुपयाचं नाणं किंवा कोणताही एखादा दोन रुपये पाच रुपये शिक्का मनी प्लांटच्या कुंडीमध्ये पुरवून ठेवू शकता. पैशाकडे पैसा खेचला जातो हे आश्वासन सत्य आहे, जेणेकरून तुमच्या घरात धनाची कमतरता कधी भासणार नाही. कुठल्याही मार्गाने घरात पैसा येईल, पैशाची आवक वाढेल. मनी प्लांट जसे जसे वाढत जाईल तशी तशी तुमच्या घराची प्रगती ही नेहमी होत जाईल. मनी प्लांट नावाप्रमाणे पैसे लावण्यासारखे तुमच्या घरामध्ये धनाची आवक वाढवेल. कामाच्या ठिकठिकाणी मनी प्लांट ठेवणे शुभ मानले जाते. यासाठी हिरव्या किंवा निळ्या काचेच्या बाटलीत मनी प्लांट ठेवा, त्यामुळे पैसा आकर्षित होतो आणि प्रगतीचे नवीन मार्ग तयार होतात. त्याचवेळी या वनस्पतीला थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा आणि खिडक्यांवर वारंवार सजावटीसाठी घराबाहेर लावू नका. असे केल्याने झाडाची वाढ हे खुंटते आणि लोकांच्या लक्षात येते हे भीतीही असते. वास्तूनुसार कोरड्या मनी प्लांटला दुर्दैवाचं प्रतीक मानलं जातं. मनी प्लांट लावला जातो त्या घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही. ज्या घरात मनी प्लांट असतो तर त्या घरात नेहमी आनंद वास करतो. मनी प्लांट ते हवेपासून विविध प्रकारच्या अशुद्धी काढून टाकण्याचे देखील ओळखले जाते. त्यांच्याकडे अधिक ऑक्सिजन तयार करण्याची आश्चर्यकारक क्षमता देखील आहे. हे आपल्या घरासाठी नशीबही, हे तणाव आणि निद्राशन दूर करण्यासाठी देखील उपयुक्त असल्याचे आढळले आहे. घराचे सौंदर्य वाढविण्यासाठी मनी प्लांट्स लावले जातात. हे शुक्राचे घटक आहे. मनी प्लांट लावून पती पत्नीचे काही जे संबंध आहेत किंवा वादविवाद आहेत ते पूर्णपणे दूर व्हायला सुरुवात होते. यामुळे त्यांच्या नातामध्ये नेहमी सुख आणि समृद्धी येते असं मानलं जातं. मनी प्लांटमुळे भरपूर गोष्टी होतात. मनी प्लांट हे आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. मनी प्लांटचे रोप कोणी मागायला आले तर त्याला नकार द्या. संध्याकाळच्या वेळी तर मुळीच हे रोप कोणाला देऊ नये. त्यामुळे आपल्याला आर्थिक चणचण असू भासून येते. हे रोप इतरांना अजिबात देऊ नये असे मानले जाते की असे केल्याने शुक्रदेव क्रोधित होतात आणि शुक्रदेवांच्या कोपामुळे अनेक समस्या सामोरे जावं लागते. तसेच लक्षात ठेवा की मनी प्लांटच्या जवळ शुक्रग्रहाचे शत्रुग्रह असतात, जसं की सूर्य, मंगल किंवा चंद्र या ग्रहांची रोपे नसावी. यामुळे मनी प्लांटचा फायदा घेता येणार नाही. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर मनी प्लांट लावण्यापूर्वी तुम्हाला योग्य दिशा माहिती असणे आवश्यक आहे. घरामध्ये मनी प्लांट लावायचा असेल तर आग्नेय दिशेला लावा. या दिशेला मनी प्लांट लावले हे खूप शुभ मानले जाते आणि यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मकता येते.
यासोबत इच ईशान्य दिशेला money plant लावणे शुभ मानले जाते. या दिवशी money plant लावल्याने कोणतीही आर्थिक अडचण येत नाही. money plant समोर अशी रोपे ठेवू नका. काही लोक money plant सोबत काटेरी झाडे लावतात. अशा परिस्थितीत money plant फुलतो, पण त्याचा तुम्हाला विशेष काही फायदा होत नाही. अशा परिस्थितीत जर घरात money plant लावला असेल तर समोर कधीही काटेरी झाड अजिबात लावू नका. यासोबत मनी प्लांटच्या समोर असे झाडे लावणे ज्याचा संबंध मंगळ, सूर्य, चंद्राशी आहे, कारण शुक्राचा प्रभाव मनी प्लांटवर असतो असे मानले जाते आणि शुक्राचे चंद्र, सूर्य, मंगळ यांच्याशी हे प्रतिकूल संबंध आहे. money plant कोणालाही देऊ नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये money plant लावला असेल तर तो कधीही दुसऱ्याला देऊ नये किंवा मनी प्लांटची फांदी तोडून ती एखाद्याला त्याच्या घरात वाढण्यासाठी देऊ नये. असे केल्याने तुम्हाला आर्थिक समस्या उद्भवू शकतात. असे म्हटले जाते की जर कोणी मनी प्लांटची एक डहाळी जोडून आणली तर त्याचं कोणतंही नुकसान होत नाही. याचा तुम्हाला आणि डहाळी वाहक दोघांनाही फायदा होतो. यासोबतच तुमच्या घरात जर कच्ची जमीन नसेल म्हणजे अंगण किंवा बाग नसेल तर त्यासाठी money plant एका बाटलीत लावावा, त्यामुळे त्याचाही तुम्हाला फायदा होतो. money plant लावताना या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली, जसे की money plant फुलते, तसंच तुमच्या जीवनातही आनंद राहतो. मनी प्लांटला नेहमी काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्या वास्तुशास्त्रानुसार म्हटले जाते, कारण मनी प्लांटला आपल्या जे शुक्रग्रह आहे ते खराब होतो, त्याला काही जर झालं तर त्यामुळे तुमच्या समाजातील ज्या काही गोष्टी असतात त्या देखील कमी होऊ शकतात, जसे की प्रतिष्ठा असेल, मान असेल. म्हणून एक गोष्ट नक्की लक्ष द्या, money plant कधीही सुकायला नको. नियमित पाणी द्या. मनी प्लांटला तुम्ही दररोज पाणी द्या, जेणेकरून ते व्यवस्थित राहील, किंवा मग दोन दिवसात एकदा पाणी द्या, कारण कोरडे आणि कोमेजलेले money plant तुमच्यासाठी फक्त संकटच घेऊन येऊ शकतात. तसेच झाडाला हे जे जमिनीला स्पर्श करू देऊ नका, कारण याचा नकारात्मक परिणाम होईल. उत्तर प्रवेशद्वारावर ठेवा. असे म्हटले जाते की उत्तर प्रवेशद्वारावर money plant ठेवणे हे खूप जास्त फायद्याचे आहे. याने उत्पन्नाचे नवीन स्रोत, करिअरच्या अनेक संधी उपलब्ध होतात. पण money plant प्लॉटचा रंग हे निळा असायला हवा याची खात्री करा. खरेदी करण्यापूर्वी पानाचा आकार तपासा. जेव्हा तुम्ही मनी प्लांटसाठी खरेदी करताना झाडाचे पाने हृदयाच्या आकाराची आहेत का याची खात्री करा. ही पाने ते संपत्ती, समृद्धी आकर्षित करते आणि चांगले नातेसंबंधांना प्रोत्साहन देते. एक मोठे भांडे वापरा. त्यात मनी प्लांटसाठी एक मोठे भांडे वापरा, कारण यामुळे त्यांना अधिक हिरवळ वाढण्यास मदत होईल. वास्तूनुसार पाने जितकी हिरवी असतील ना तितकी तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील.
या झाडांना इतरांना स्पर्श करू देऊ नका. तुमचा money plant हा कधीही इतरांच्या स्पर्शात येऊ देऊ नका किंवा कापू नका. असे मानले जाते की याद्वारे तुमचे पैसे तुमच्याकडून हिसकावले जातील आणि दुसऱ्या व्यक्तीला मिळतील. ही माहिती पूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आपल्या A S A Marathi YouTube चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदाच जर आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.